लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये अस्तित्व सोशल फाउंडेशनचा ब्युटी सेमिनार and glamorous beauty award show season 3 उत्साहात संपन्न. नाशिक शहरात सुवर्णा कोठावदे यांनी खास ब्युटिशियनसाठी आयोजित केलेला सौंदर्य आणि ग्लॅमरसचा मेळावा म्हणजेच ग्लॅमरस ब्युटी अवॉर्ड्स शो सीझन 3 हा भव्य सोहळा 15 सप्टेंबर रोजी यश लॉन्स, बळी मंदिर रोड, नांदूर नाका येथे उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम फेमिनाईन ब्युटी इंडिया मुंबई आणि अस्तित्व सोशल फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात विशेष आकर्षण ठरले सौंदर्यविषयक एज्युकेशनल सेमिनार, ज्यात आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट समीर सावला, मुंबई यांनी bridal class skin makeup and Bina Joshi madam, Mumbai, skin expert, permanent makeup expert यांनी परमनंट आयब्रो लाईव्ह सेशनमध्ये करून दाखवल्या. तसेच त्यांनी कमी वेळात ब्रायडल मेकअप लुक कसा करावा याचे प्रात्यक्षिकसह मुंबईच्या मॉडेलवर सुंदर मेकअप करून दाखवला. तर मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री दीपाली भोसले सय्यद प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होऊन त्यांच्या एंट्रीला "ये ग ये ये मैना पिंजरा बनाया सोने का" हे अभिनेत्री दीपाली मॅडमचे फेमस गाणे लागताच त्यांनी ह्या गाण्यावर ताल धरला. त्याचबरोबर सर्व ब्युटिशियननीही मंत्रमुग्ध होऊन त्याही सर्वजणी या गाण्यावर थिरकल्या आणि एक पॉझिटिव्ह वातावरण निर्मिती झाली. कार्यक्रमामध्ये ब्रायडल टॅलेंट शोचे सहभागी तसेच ग्लॅमरस ब्युटी अवॉर्ड्स हे प्रमुख पाहुण्या दीपाली भोसले सय्यद मॅडमच्या हस्ते तसेच ब्रायडल टॅलेंट शोमधील सहभागी आणि 5 इयर्सपेक्षा जास्त ब्युटी क्षेत्रातील अनुभवी ब्युटिशियनला गौरवण्यात आले. तसेच त्यांना रॉयल स्टार अँड रिकोड ह्या ब्रँडेड कंपन्यांकडून त्यांना 2500 किमतीचे रिटर्न गिफ्ट देण्यात आलं. त्यामुळे सर्व ब्युटिशियन खूप खुश आणि समाधानी झाल्या. या सोहळ्याला केवळ नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच कर्नाटकातून ब्युटिशियननी कार्यक्रमाला हजेरी लावून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सौंदर्य क्षेत्रातील कलावंत, मेकअप आर्टिस्ट, ब्युटिशियन आणि फॅशन मॉडेल तसेच काहींनी स्वतःच्या कर्तृत्वावर अस्तित्व घडवलेल्या महिला आणि नवोदित प्रतिभांना या मंचाद्वारे सन्मानित करण्यात आलं. या उपक्रमामागे सुवर्णा कोठावदे मॅडम, फाउंडर, अस्तित्व सोशल फाउंडेशन यांचे विशेष प्रयत्न राहिले. तसेच हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी उर्मिला वाघ, भारती कोठावदे, लता मॅडम, उज्ज्वला अमृतकर, योगेश्वर कोठावदे यांनी प्रयत्न केले.
साठी यांनी 5 कोटीची मदत केली. त्यानंतर 1000 मुलींच्या लग्नाची जबाबदारी, म्हणजे पूरग्रस्तांमधल्या 1000 ज्या मुली होत्या त्यांच्या लग्नाची जबाबदारी यांच्या फाउंडेशनने उचलली. पाणी फाउंडेशनच्या वतीनं रांजणेगाव दत्तक घेतलेलं आहे. आणि लोकमत, आपल्या लोकमत माहिती ना, प्रसिद्ध वृत्तपत्र, त्यापैकी पहिली महिला तेजस्विनी तारा पुरस्कार मिळवलेली ह्या पहिल्या महिला आहेत. अभिनेत्री म्हणून 2006मध्ये करिअर सुरू केलं, काही चित्रपट, त्यानंतर TV serial आणि त्यानंतर सोशल वर्क, राजकारण. सो आज तुम्हाला अशा दिग्गज व्यक्तिमत्वातर्फे पुरस्कार मिळणार आहे.
Thank you.
Yes.
Madam, 4 मजली, 4 मजली बिल्डिंग बांधणं आणि शिवाय त्या मुलांना चांगला संस्कार देणं. कसं असतं, एक आई म्हणून जरी बाहेर काम करत असली तर मुलांना संस्कार देणं पण गरजेचं आहे. तो कार्तिक इतका मिठी छुरी आहे आणि तर त्यांनी पण त्याचा बिझनेस सेट केला कॉस्मॅटिकचा, तर त्याच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या, मॅडमसाठी पण जोरदार टाळ्या होऊन द्या. मॅमनी इतका सुंदर जो लुक केलाय तो मॅमनी केलाय. Thank you so much ma'am. आता मी दोघींचा कौतुकास्पद सुमने उधळती आहे. आता पटापट तुमचं बुके देऊन कौतुक करते आणि पुढचा कार्यक्रम सुरू करते.
Nashik Laksh news bureau report, Nashik.